अवैध बोरवेलमधून पाणी घेणं पाप करण्यापेक्षा कमी नाही, असं करणाऱ्यांना रोखलं पाहिजे अशा शब्दांमध्ये दिल्ली उच्च न्यायालयानं फटकारलेलं आहे. अवैध बोरवेल ज्या प्रकारे जलस्तर कमी करत आहेत ते पापापेक्षा कमी नाही असं कोर्टानं म्हटलंय. दिल्लीतील पंचावन्न लाख वाहनांची नोंदणी रद्द करण्याचा निर्णय झालेला आहे. त्यामुळे वाहनधारकांना मोठा धक्का बसलाय. दहा वर्षांपेक्षा जुनी असलेली डिझेल आणि पंधरा वर्षांपेक्षा जुनी असलेली पेट्रोल आणि सीएनजीवरील वाहनांचा यामध्ये समावेश आहे. वाढत्या प्रदूषणामुळे हा निर्णय घेण्यात आलाय. फुटपाथवरील बेकायदेशीरपणे पार्किंग करणाऱ्या मुंबईकरांसाठी आता अधिकच त्रासदायी ठरत आहे. यावर मुंबई हायकोर्टानं नाराजी व्यक्त केली आहे. मुंबईमध्ये मोकळ्या जागा उपलब्ध नाहीत आणि म्हणून जप्त केलेल्या वाहनांचं पार्किंग अडचणीच्या ठिकाणी केलं जात असल्यामुळे जनतेला त्रास होतोय असं निरीक्षण कोर्टानं सुनावणी दरम्यान नोंदवलंय. पुण्यामध्ये सर्वाधिक गृहप्रकल्पांची नोंदणी झालेली आहे. तब्बल बारा हजार आठशे पंधरा गृहप्रकल्पांची नोंदणी झाली आहे. त्यापैकी चार हजार दोनशे तेरा प्रकल्प पूर्ण झालेत. मुंबईमध्ये पाच हजार नऊशे चौतीस प्रकल्पांची नोंदणी असून फक्त एक हजार सहाशे पासष्ट प्रकल्प पूर्ण झालेत. मराठवाडा आणि विदर्भाला जोडणाऱ्या येलदारी धरणातील पुलाचे काम अंतिम टप्प्यामध्ये आलंय. जर्मन तंत्रज्ञानाचा वापर करून गेल्या दोन वर्षांपासून पुलाचं काम सुरू आहे. पुलाच्या दोन्ही बाजूंनी सोळा केबल स्टेटच्या माध्यमातून या पुलाचं काम केलं जात आहे. बदलापुरातील कात्रप रिंग रोड सध्या मद्यपींचा अड्डा बनलाय. या रस्त्यावर अनेक ठिकाणी पथदिवे नाहीयेत. अंधाराचा फायदा घेऊन मद्यपी रस्त्याच्या कडेला बसून पार्टी करतात. त्यामुळे पोलिसांनी रात्रीच्या वेळी या ठिकाणी गस्त घालावी अशी मागणी नागरिक करतायत. सांगलीच्या मिरजमध्ये काँग्रेसला खिंडार पडलंय. सोनी करोली एम यामधील आजी माजी सरपंचांसह शेकडो कार्यकर्त्यांनी जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये प्रवेश केलाय. आगामी जिल्हा परिषद त्याचबरोबर ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये काँग्रेसला धक्का बसण्याची शक्यता आहे. गोरेगावमध्ये मंत्री भरत गोगावले यांच्या कुणबी समाजाच्या वतीनं सहकुटुंब सत्कार करण्यात आलाय. सत्कार सोहळ्यापूर्वी गोगावले कुटुंबाची रथातून मिरवणूक काढण्यात आली. अनेक सत्कार झाले, मात्र कुटुंबासह झालेला सत्कार मी विसरू शकणार नाही अशी भावना गोगावलेंनी व्यक्त केली आहे. राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांना मोठा धक्का बसलाय. ईडीकडून नॅशनल हेराल्ड केस प्रकरणामध्ये सातशे कोटींची संपत्ती जप्त करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. संबंधित कंपनीवर आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा आरोप आहे. लालबाग परळचे पदाधिकारी सुधीर साळवी यांनी सचिवपदी बढती त्यांना देण्यात आलेली आहे. सुधीर साळवी यांनी मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. लालबागचे कार्यकर्ते म्हणजे कट्टर शिवसैनिक असं कौतुक यावेळी उद्धव ठाकरेंनी केलंय.
रायगडमध्ये भरत गोगावले यांनी सुनील तटकरे यांना घेरण्याचा प्रयत्न सुरू केलाय. श्रीवर्धन मतदारसंघातून निवडणूक लढवलेले अनिल नवगणे हे लवकरच शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत, अशी माहिती रोजगार हमी योजना मंत्री भरत गोगावले यांनी दिली आहे. कल्याणच्या फळेगावमध्ये हनुमान जयंती निमित्तानं मोठ्या उत्साहात यात्रा पार पडली. या यात्रेमध्ये हरिपाठ, त्याचबरोबर भजन आणि विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यानंतर टाळ मृदंगाच्या गजरात हनुमानाची पालखी काढण्यात आली. नाशिकमधील सप्तशृंगी गडावर मोठ्या उत्साहात चैत्रोत्सव पार पडलेला आहे. गडावर तापमान चाळीस अंश सेल्सिअसवर जाऊन सुद्धा भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. जवळपास सात लाख भाविकांनी सप्तशृंगी आईचं दर्शन घेतलं. कीर्तिध्वज फडकावून चैत्रोत्सवाची सांगता करण्यात आली. पुण्याच्या भोर तालुक्यामध्ये धांगवडमध्ये बगाड यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. धांगवडीमध्ये गावातील ग्रामदैवत अडबलनाथ देवाची यात्रा दरवर्षी भरते. यावेळी गावातून पांडवकालीन मंदिरापर्यंत बगाड आणि पालखीची मिरवणूक काढली जाते. धाराशिवमधील कळंब तालुक्यातील येरमाळा गावामध्ये यात्रा सुरू आहे. येडेश्वरी देवीच्या पालखी मिरवणुकीवर हेलिकॉप्टरनं पुष्पवृष्टी करण्यात आली. तुळजाभवानीची धाकटी बहीण म्हणून येडेश्वरी देवी ओळखली जाते. सकाळी दहा वाजता डोंगरावरील मंदिरावरून येडेश्वरी देवीची पालखी वाजत गाजत येरमाळा इथे दाखल झाली. जळगाव तालुक्यातील नशिराबादमध्ये बारगाड्याचा बा कार्यक्रम हा आयोजित करण्यात आला होता. सुमारे दोनशे वर्षांपासूनची ही परंपरा आहे. खंडेराव महाराजांचा यात्रोत्सव नशिराबादेत संपन्न झालाय. भगत युवराज धोबी यांना बारगड्या ओढ ओढण्याचा मान मिळालेला आहे. तीन दिवस चालणाऱ्या या उत्सवामध्ये बारगड्या ओढणं, कठडे मिरवणूक, त्याचबरोबर लोकनाट्य यासह विविध कार्यक्रम पार पडतात. उत्तर प्रदेशमधील मथुरामध्ये जगद्गुरू रामानंदाचार्य यांचा सत्कार समारंभ मोठ्या थाटामाटामध्ये संपन्न झालेला आहे. यावेळी श्री रामभद्राचार्य यांनी युपीच्या मंत्र्यांना काम करण्याचा सल्ला दिलाय. यमुना अखंड आणि स्वच्छ असली पाहिजे असा सल्ला त्यांनी दिलेला आहे. जळगाव पाळधीमध्ये दशमा भवानी नृत्याचा आध्यात्मिक सोहळा संपन्न झाला. दरम्यान मंत्री गुलाबराव पाटलांनी योगी यांनी दशमा भवानीचं नृत्य केलेलं आहे. गावामध्ये झालेल्या भव्य मिरवणुकीमध्ये ढोल ताशांचे निनाद, जय भवानीच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेलाय. राज्यामध्ये दिवसेंदिवस तापमानाचा पारा आता वाढलेला आहे. दुसरीकडे हवामान विभागानं मुंबईसह काही भागात पावसाचा इशारा दिलाय. पुढील एक ते दोन दिवसांमध्ये मुंबईमध्ये पावसाचा इशारा दिल्यामुळे नागरिकांना उकाड्यापासून दिलासा मिळणार आहे.
जळगाव जिल्ह्यातील रावेर तालुक्यामध्ये भागामध्ये गारपिटीसह अवकाळी पाऊस झाला. पावसामुळे केळीच्या बागा, त्याचबरोबर मका, गहू आणि हरभरा पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. केळीच्या बागेमध्ये गारांचा खच साचला असून शेतामध्ये जो काढून ठेवलेला मका होता तो सुद्धा वाहून गेलाय. माढा तालुक्यातील कुर्डुवाडीमध्ये शेतकऱ्यांनी आंदोलन केले. भाजीपाला आणि फळभाज्यांचे दर कोसळले, त्यामुळे शेतकरी अडचणीत सापडलेत. यामुळे शेतीमालाला हमीभाव मिळवून द्यावा अशी मागणी ते करतायत. वसईमध्ये प्रहारच्या कार्यकर्त्यांनी आमदार स्नेहा दुबे पंडित आणि आमदार राजन नाईक यांच्या घरासमोर मशाल आंदोलन केलं. शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतमालाला हमीभाव आणि दिव्यांगांना सहा हजार रुपयांपर्यंतचं अनुदान मानधन मिळावं अशा मागण्यांसाठी त्यांनी हे आंदोलन केलंय. ठाण्यातील पोखरण रोडवरील एका सोसायटीमध्ये अचानक झाड कोसळलं. त्या ठिकाणी पार्किंगवर ठेवलेल्या वाहनांवर हे झाड पडल्यामुळे वाहनांचं मोठं नुकसान झालंय. सुदैवानं जीवितहानी टळली आहे. ठाण्याच्या ज्ञानेश्वर नगर परिसरामध्ये वीज चोरी केल्या प्रकरणामध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे. या भागातील घरांमध्ये चोरून विजेचा वापर होत असल्याची माहिती महावितरणला मिळाली होती. त्या आधारे आता महावितरणनं कारवाई केली आहे. पिंपरी चिंचवड पोलिसांनी नऊ किलो गांजासह एका तडीपार गुंडाला अटक केली आहे. त्याच्याकडून नऊ किलो एकशे अठ्ठेचाळीस ग्रॅम गांजा जप्त करण्यात आलाय. आरोपी विरोधात दिघी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवण्यात आलाय. जुन्नरच्या गोळेगावमध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाला. त्यामुळे कांदा पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. काढणीला आलेला कांदा पावसामध्ये भिजल्यामुळे शेतकऱ्यांना कवडीमोल भावामध्ये कांदा विकावा लागणार आहे. जुन्नरच्या सीतेवाडी परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह गारपीट झाली. गारपिटीमुळे उन्हाळी बाजरी पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. पीक शेतामध्ये जमीनदोस्त झाल्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. नाशिक जिल्ह्यातील तीन तालुक्यांमध्ये सलग दुसऱ्या दिवशी गारपीट झाली आहे. त्यामुळे उन्हाळ द्राक्ष कांद्यासह द्राक्ष आणि गहू पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. येवला, निफाड आणि चांदवड इथे काही गावांना गारपिटीचा फटका बसलाय. कोल्हापूरच्या नांदारी गावामध्ये गव्यानं धडक दिल्यामुळे छप्पन्न वर्षीय शेतकऱ्याचा विहिरीमध्ये बुडून मृत्यू झालाय. वन्य प्राण्यांमुळे या भागामधील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होतंय. त्यामुळे या प्राण्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकरी वर्गानं केली आहे.